सोलापुरातून एक मोठी बातमी समोर आली आहे. मनोज जरांगे पाटील यांच्या समर्थनार्थ मराठा बांधवांकडून उपमुख्यमंत्री अजित पवार यांचा ताफा अडवण्याचा प्रयत्न झाल्याचं समोर आलंय. अजित पवार आज मोहोळ तालुक्याच्या दौऱ्यावर आहेत. या दौऱ्यादरम्यान अजित पवार यांना निवेदन देण्यासाठी आंदोलनकर्ते शर्ट काढून उभे होते, तेव्हा पोलिसांनी निवेदन देण्यासाठी थांबलेल्या मराठा बांधवांना अडवले. यानंतर मोठा राडा झाल्याचं पाहायला मिळालं. अजित पवारांचा ताफा जात असताना मराठा बांधवांनी अजित पवार यांच्या विरोधात घोषणाबाजी करत अजित पवार यांचा ताफा अडवण्याचा प्रयत्न केला. आपण दृश्यात पाहू शकता, अजित पवारांचा ताफा मराठा आंदोलकांनी अडवण्याचा प्रयत्न केलाय.
पाटील तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. एक मराठा, लाख मराठा, आरक्षण आमच्या हक्काचं, नाही कुणाच्या बापाचं. खाली मुंडक्यावर पाय.
आम्हाला इथं रोडवरच भेटायचं आम्हाला. भेटायचं नाही. आता जे जे परिणाम राऊत साहेब तालुक्यातले नेते ज्यांनी अडवायला सांगितलं, जाणीवपूर्वक थांबू दिलं नाही, ह्यांनी जे केलंय त्यांनी तुम्हाला सुद्धा राजकीय भूमिका घेण्यासाठी भाग पाडलंय.
त्यांना राजकीय लीडरना
आपण इथे कशासाठी राज्याचे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांना आमदार ह्या सकल मराठाच्या जनतेनं केलंय. अजितदादा पवार यांना उपमुख्यमंत्री हे सुद्धा आमच्या सकल मराठाच्या जनतेनं केलंय. आणि अशी सकल मराठा समाजानं अजितदादा पवार यांना एवढं प्रेम दिलेलं असताना तुम्ही जनसन्मान रॅलीच्या अनुषंगानं येता आणि सकल मराठा समाजाचं संविधानिक आणि शांततेच्या मार्गानं चाललेल्या निवेदन देण्याच्या प्रक्रियेला जर तुम्ही समाजाला अपमान करून जर तुम्ही ठोकारून जर जाणार असाल तर हा मराठा समाज तुम्हाला 100% तुमची जागा दाखवल्याशिवाय राहणार नाही. आम्ही अजितदादा पवार यांना भेटण्याचा प्रयत्न केला, परंतु अजितदादा पवार यांनी आमची भेट नाकारलेली आहे.
आज ह्या सरकारची लाडकी बहीण रस्त्यावर त्यांना भेटायला उभा असताना अजितदादाला 2 वेळा मी भेटण्याचा प्रयत्न केलाय, अजितदादा थांबले नाहीत. आम्ही मराठ्यांनी कुणा पुढे व्यथा मांडायच्या? आणि ही अजित दादा किंवा सगळ्या मंत्र्यांना ह्या लाडक्या बहिणीची एक विनंती आहे की मराठा आरक्षण ओवाळणी म्हणून तुम्ही या माझ्या मराठा बहिणीच्या पदरात टाकावी ही विनंती.